नवरात्र आली की उपवासाचे पदार्थ खमंग वडे खाल्ल्याशिवाय मजाच येत नाही. यासाठी आज आपण बघणार आहोत नवरात्रीतील फेमस पदार्थ, तो म्हणजे साबुदाण्याचा वडा. छान हा वडा खमंग खुसखुशीत, तुम्ही दहीसोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, ओल्या नारळाच्या चटणीसोबत हा वडा तुम्ही खाऊ शकता. तर हा साबुदाणा वडा बनवण्यासाठी कितपत भिजवायचा, वडे तेलात कसे तळायचे किंवा तेलामध्ये हा वडे बरेच फुटतात तर ते काय करायचं, हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे हाय हॅलो नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी रेश्मा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. साबुदाणा वडा बनवण्यासाठी इथे मी दोन कप भिजत घालायला घेतला आहे. साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाणामधला जो स्टार्च असतो ना तो कमी होतो. आणि त्यानंतर आपले त्यामध्ये आपण एक इंच वरती येईल इतकं पाणी घालून घेऊयात. याला झाकून मी रात्रभर ठेवून देणार आहे, किंवा जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सात ते आठ तास साबुदाणा छान भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा सहा तास तरी भिजलाच पाहिजे. तर बघा, आपल्याला आता आपण यामध्ये पाणी घालून छान एक इंच येईपर्यंत, म्हणजे साबुदाणा बुडून वर येऊन एक इंच असं बोट बोटं लावून पाहिल्यावरती आलं तर हे पाणी आपल्याला म्हणजे घालून ठेवायचं आहे. तर आता हे रात्रभर मी भिजत घालून ठेवून देते. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला बटाटे छान उकडून घ्यायचे आहेत. बटाटे आपल्याला तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता साबुदाणा मी एका मोठ्या भांड्यामध्ये, ज्यामध्ये तुम्ही पीठ मळता किंवा परातीमध्ये किंवा असं एखादं खोलगट स्टीलचं भांडं घ्या की जेणेकरून तुम्हाला साब साबुदाणा आणि बटाटा छान मिक्स करता येईल. तर बघा, साबुदाणा असा हाताने स्मॅश केला तर लगेचच स्मॅश झाला पाहिजे. तर हे आपल्याला साबुदाण्याच्या वड्यासाठी हे परफेक्ट साबुदाणा भिजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण उकडलेले बटाटे घालून घेऊयात. आता उकडलेले बटाटे तीन मध्यम आकाराचे घेतलेले आहेत आणि एक छोटा मी बटाटा घेतलेला आहे. यापेक्षा जास्त आपल्याला बटाटे उकडलेले घ्यायचे नाही आहेत. जर का यापेक्षा बटाटे तुम्ही जास्त घेतला तर तुमचे साबुदाण्याचे वडे आतून चिकट आणि गिळगिळीत होतात. तर ही टिप्स लक्षात असू द्यात. आता मी साबुदाणा असलेल्या भांड्यामध्येच स्मॅशरच्या साहाय्याने बटाटा छान स्मॅश करून घेते. साबुदाणा साईडला करून मध्यभागी बटाटा घालून स्मॅशरने मी छान स्मॅश करून घेते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही किसणीने बटाटा किसून घेऊ शकता. तर ही आपल्याला म्हणजे टीप आहे की बटाटा आपला चांगला स्मॅश झालेला पाहिजे. जर बटाटा तुम्हाला स्मॅश करता म्हणजे करायचा नसेल तर तुम्ही बटाटा किसून घ्या.
बटाटा हाताने कुस्करला जाईल इतका बटाटा छान शिजवून घ्यायचा आहे. तर बटाटा आपल्याला छान यामध्ये एकजीव करून घेतल्यानंतर आपण यामध्ये हिरवी मिरची मिक्सरला फिरवून यामध्ये घालून घेऊयात. तर लक्षात असू द्या, जर आपला बटाटा छान स्मॅश नाही झाला तर वडे तेलात तळताना वडे तेलात फुटू शकतो. तर बघा, मिरची आपली छान बारीक वाटून झालेली आहे. आता यामध्ये मिरची आपण घालून घेऊयात. आता त्यासोबतच मिरचीसोबत जर तुम्हाला आलं जिरं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता आणि वरून तुम्ही कोथिंबीरही घालू शकता. मी इथे हे असं काही घातलेलं नाही. जर तुमच्या मग तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर तुम्ही यामध्ये हे सगळं मिश्रण घालू शकता. तर बघा, इथे मी आता शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं घालून घेते. शेंगदाण्याचं कूट जास्त बारीक किंवा जाड न घालता दाण्याचं कूट भरड असलं पाहिजे. आणि आता यात आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट मी साधारणतः ही एक वाटी घालून घेतलेली आहे. आता पुन्हा हे आपण छान एकजीव करून घेऊयात. आता एकजीव करताना आपल्याला हाताच्या साहाय्यानेच हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने व्यवस्थित म्हणजे मिक्स होत नाही तर हे आपल्याला हे छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने वड्याला छान बाइंडिंगपणा येतो आणि वडे पटकन वळले जातात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एखाद चमचा साखरही घालू शकता. तर बघा, आपला साबुदाणा छान एकजीव करून झालेला आहे. आता लगेचच आपण वडे करूयात. वडे बनवताना तेलाचा हात लावून किंवा पाण्याचा हात लावून घ्यायचं आणि वडे बनवून घ्यायचे. असं केल्याने मिश्रण हाताला चिकटणार नाही. आता वडा बनवताना वड्याला गोलाकार देऊन तळ हाताने दाबून छान चपटा करून घ्यायचं. वडा बनवताना वडा जाड ठेवायचा नाही, कारण वडा जाड ठेवल्यामुळे वडा आतपर्यंत शिजणार नाही आणि तेलामध्ये तो फुटू शकतो. तर अशा प्रकारे वडा जाड असावा. अशा प्रकारे सर्व मी वडे तयार करून घेते. हे बघा, वडे पाच ते सहा वडे तयार केलेले आहेत. आता आपण वडे तळून घेऊयात. साबुदाणा वडा तळण्यासाठी तेल गरम असायला हवं. आता तेल गरम झालेलं आहे हे कसं ओळखायचं, तर तेलावर एक साबुदाणा टाकला की पटकन बुडबुडेवर येऊन वर आला की समजावं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. जर तो वरती येऊन करपता कामा नये. जर असं झालं तर समजायचं की तेल जास्त कडकडीत तापलेलं आहे. वडे तळण्यासाठी तेल गरम आहे. आता समजा तेल जर यापेक्षा कमी गरम असेल तर तेलकट वडे होतात आणि यापेक्षा जास्त कडकडीत असेल तर वरून ते करपतात आणि आतून ते कच्चे राहतात. आता मध्यम आच ठेवून वडे तेलामध्ये सोडून घेऊयात.
साबुदाणा वड्याची तेलात जास्तीत जास्त गर्दी करायची नाही, जेवढे बसतील तेवढेच वडे तेलात सोडायचं. जर व जास्त वडे तेलात सोडलं तर तेलाचं तापमान कमी होऊन एकमेकांना ते चिकटतात. सुरुवातीला एखाद मिनटं याला झारा अजिबात लावायचा नाही. एखाद मिनटं झाल्यानंतर झाराला तो कडक जाणवतो तेव्हा वडे पलटी करून घ्यायचं. आता पाच एक मिनिटाने वडे तळत आल्यानंतर कमी बुडबुडे होईपर्यंत आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. बुडबुडे कमी झाले की वडे बाहेर काढायचे. वडे छान टम्म फुगलेले आहेत. आता दुसरी ही बॅच मी आपण अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे एकदम परफेक्ट वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट हा साबुदाणा वडा बनतो. अशा प्रकारे वडे नक्की करून बघा आणि मला याची प्रतिक्रिया नक्की कळवा. तर बघा वडे आपले छान तयार झालेले आहेत. वड्यांना छान सोनेरी रंग आलेला आहे.
अशी आशा करते की आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर Reshu's recipe and vlog चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल. चला तर मग सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे खूप खूप शेअर करा. तर भेटूयात अशा छानशा एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.